मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या भागाचे आमदार गोपी शेठला मी मनापासून धन्यवाद देतो. जत सारख्या मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या भागाचे आमदार गोपी शेठला मी मनापासून धन्यवाद देतो. जत सारख्या या भागामध्ये तुम्ही समाजसेवा चालू केली, या भागाच्या विकासाचं स्वप्न आपण या जत विधानसभा मतदारसंघाला दाखवले. या विधानसभा मतदारसंघाला दाखवलेलं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांनी प्रचंड मोठी ताकद, प्रचंड मोठं प्रेम आपल्या पाठीशी उभं केलेलं आहे. आणि मी आपला सहकारी आणि एक जीवाभावाचा मित्र म्हणून आपल्याला आश्वस्त करतो, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या मतदारसंघाला गोपीचंद सांगतील ते, काय म्हटलं मी, गोपीशेठ सांगतील ते या मतदारसंघाला देण्याची भूमिका ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून माझी राहील. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं खातं हे ग्रामीण भागातलं खातं आहे आणि माझ्या खात्यामध्ये जन्माला आल्यापासून जे लागतं ते स्मशानभूमीत जाईपर्यंत जे लागतं ते सगळं माझ्या खात्यामध्ये मिळतं. पण सेठ चिंता करू नका, या मतदारसंघाच्या विकासासाठी तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे आणि दुसरा देवाभाऊ आपल्या पाठीशी उभा आहे. एकदा देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण अनेक लोकांना या ठिकाणी बोलवलंय आणि आपल्या.